काय तुम्ही त्या, माझी विनंती आहे तुम्हाला आणि संजय भाऊला, त्या हिरव्या सापाचं नाव नका घेऊ, हिरवा साप म्हणून बोला. त्या हिरव्या सापाला मी त्याचं नाव नका घेऊ, त्याला मोठं नका करू, कारण टीआरपी त्याचाच चालतो टीव्हीवर. मग हिरवा साप म्हणून बोला, त्याचा उल्लेख हिरवा साप म्हणून करा. शेरखाने साहेब, तुम्हाला मी सांगू लागलो, तुम्ही त्यावेळेस त्यांच्याबरोबर होता. माझी एवढीच विनंती आहे की आपलं शहर हे हिंदुत्ववादी शहर आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आपण ह्या शहरामध्ये पहिला हिंदू आमदार आपण निवडून आला, पहिला खासदार हिंदू आपण निवडून आणला. तुम्ही सगळ्या जणांच्या आशीर्वादानेच हे सगळे आले. स्वर्गीय बाळासाहेबांची इच्छा होती की या शहराला हिंदुत्ववादी आमदार असला पाहिजे, खासदार असला पाहिजे आणि त्यामुळेच आपण.